आपण जरा संपूर्ण बोराडेवाडीचा रस्ता जर पाहिला, या ठिकाणी वुड्सविले ते कुमार प्रिन्सविलेचा हा संपूर्ण सोसायटीच्या मागचा रस्ता आहे. चाळण तर नक्की झालेलीच आहे, आपण पाहू शकतो अतिशय अ, वाईट पद्धतीची या ठिकाणी दुरवस्था जी आहे या रस्त्याची झाली. मात्र आता इथे जर आपण पाहिलं तर मोठं तळं साचलेलं आहे या ठिकाणी. या ठिकाणी येणारे जाणारे जे नागरिक आहेत त्यांना कसरत करावी लागते. टू व्हीलर जे आहे त्यांचे वारंवार या ठिकाणी अपघात होत असतात. नुकतीच एक घटना आहे या ठिकाणची, एक महिला आपल्या छोट्या मुलाला टू व्हीलरवर घेऊन जात असताना या खड्ड्यात कुठेतरी तिचा तोल गेला. या संपूर्ण पाण्यामध्ये जे आहे तिच्या गाडीचा तोल गेला आणि ती पडली, ज्यामुळे ते दोघं जखमी झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. पिंपरी चिंचवड शहरातील मोशी परिसरात आपण पाहू शकतो, हा सगळा मोशी परिसरातील बोराडेवाडीचा परिसर आहे. या ठिकाणी वुड्सविले ते कुमार प्रिन्स विलेचा हा संपूर्ण ह्या ह्याचे दोन मोठ्या सोसायटी आहेत, ह्याचा संपूर्ण रस्ता आहे. पण जर आपण पाहिलं तर प्रत्येक वर्षी याच ठिकाणी ह्याच रस्त्याची समस्या जी आहे ती उद्भवत असते. आपण पाहू शकतो प्रत्येक वर्षी या ठिकाणी रस्त्याचं काम जे आहे ते रखडलेलं आपल्याला पाहायला मिळत असतं. या ठिकाणी पालिका जी आहे फक्त वरवर काम जे आहे या रस्त्यावर करत असते. येणारे जाणारे नागरिक आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कसरत करावी लागते. रस्त्याची जी आहे ती अनेक वेळा दुरुस्ती करून देखील दुरावस्था झालेली आहे. या ठिकाणचं नक्की काय म्हणणं आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आता अ, या ठिकाणच्या स्थानिक नेते आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अ, उपशहर संघटक आहेत अ, रुपालीताई, खरं तर आपण पाहतोय अनेक वर्षांपासून तुम्ही देखील मागणी करताय की हा रस्ता होत नाहीये. या ठिकाणी आता पाहू शकतो आपण मोठ्या प्रमाणात खड्डे झालेले आहेत, नागरिकांना येता जाता येत नाही या ठिकाणी. काय म्हणणं आहे तुमचं?
अगदी स्मार्ट सिटीमध्ये आपण वावरतो, आपण टॅक्स भरतो, आपल्याला ज्या हक्क आहेत त्या हक्कांसाठी आपल्याला लढावं लागतं. ही खरं तर खूप मोठी शोकांतिका आहे. आणि ह्या वुड्सविलच्या रोडचा जर प्रश्न पाहिला तर हा आजचा किंवा कालचा प्रश्न नाही, तर हा तीन चार वर्षापूर्वीपासूनचा हा रस्त्याची हीच परिस्थिती आहे. आणि आम्ही दरवर्षी पाऊस आला, उन्हाळा आला की आम्ही या रस्त्यावरती news देतो, निवेदनं देतो आयुक्तांना आणि प्रत्येक विभागाशी आम्ही अ, कॉन्टॅक्टमध्ये असतो, पण हा रस्ता काही होण्याच्या नाव होण्याचं नाव घेत नाही. कारण इथं ह्यांना कामच करायची नाहीयेत, ह्यांना जनतेच्या प्रश्नांकडे लक्षच द्यायचं नाहीये. खरं तर हा अवकाळी पाऊस येतो मध्येच आणि या खड्ड्यामध्ये एवढं पाणी साचतं. काल एक महिला छोट्या मुलाला घेऊन त्या खड्ड्यामध्ये पडलेली आहे आणि ती जखमी झालेली आहे. या गोष्टीला जबाबदार कोण आहे? याची जबाबदारी घ्या आणि काम तुम्ही जर टॅक्स घेताय तर या कामांकडे थोडंफार लक्ष द्या. का तुम्ही जीव कुणाचा जीव जाण्याची या खड्ड्यामध्ये वेळ वाट बघताय का? आता या पूर्वी पाहिलं, आता आम्ही पंधरा एक ह्या महिन्यातच आम्ही आता रो रोज गॅलेक्सी म्हणून सोसायटी आहे त्या चौकात खड्ड्यात बसून आंदोलन उभ्या पावसामध्ये केलं. जर या पावसामध्ये बसून आम्हाला आंदोलन करावं लागतं तर कामं का होत नाही? आता त्या रस्त्याची परिस्थिती पाहिली तर ज्या ठिकाणी आंदोलन केलं त्या ठिकाणचा फक्त दोन सोसायट्यांच्या समोरच्या गेटच्या समोरचा रस्ता झालाय आणि थोडं पुढे गेलं की हाय ती परिस्थिती तशीच आहे. म्हणजे हे तुम्ही कुणाला दाखवताय कामं करताय ते? ही असली निकृष्ट दर्जाची कामं न केलेलीच बरी आणि नका टॅक्स घेऊ. लोक त्यांच्या त्यांच्या खर्चाने रस्ते करायला तयार आहेत.
खरं तर आपण पाहतो अनेक वेळा तुम्ही देखील ह्याच रस्त्यावर आंदोलन केलेले आहे.
तुम
याआधी तुम्ही या खड्ड्याच्या पाण्यात जे आहे बोटी सोडल्या होता. अनेक वेळा मागणी करून देखील काय या ठिकाणी दुर्लक्ष करण्यात येते. नेमकं या खड्ड्यांच्या ह्या रस्त्याची जी परिस्थिती झाली ह्याला जबाबदार कोण?
जबाबदार पूर्णपणे प्रशासन आहे. ही जबाबदारीच प्रशासनाची आहे. त्यांनी सगळ्या आता मोठ्या मोठ्या सोसायट्या या ठिकाणी आपण पाहिलं तर प्रिन्स विले सारखी, वुड्स विले सारख्या मोठ्या सोसायट्या या ठिकाणी आहेत. एवढे नागरिक करोडोचे फ्लॅट घेऊन या ठिकाणी राहतात, मग त्यांच्या हक्क त्यांना का भेटत नाहीये? त्यांच्या हक्क तुम्ही त्यांना दिले पाहिजे. हे रस्त्याची कामं जी मूलभूत गरजा असतात त्या तुम्ही पूर्ण करू शकत नाही तर तुम्ही त्या खुर्चीवर बसायच्या लायकीचेच नाही असं माझं म्हणणं आहे.
तर झपाट्याने मोशीचा विकास होतोय, पण विकास मात्र कागदावरच आपल्याला पाहायला मिळतोय. कारण या ठिकाणी पाहिलं रस्त्याची अतिशय दुरावस्था झालेली आहे. काय मागणी असणार आहे आता जर हे प्रश्न लवकरात लवकर सुटले नाही तर पुढे तुम्ही काय करणार?
आम्ही आता रस्ते नागरिकांच्या हक्कासाठी नेहमीच लढत आलेलो आहे आणि या ठिकाणी जर हा रस्ता या आठ दिवसात जर नाही क्लीन करून घेतला तर आम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा आंदोलन करणार आहोत आणि जर या आंदोलनाला दाद नाही दिली तर आम्ही धडक मोर्चा घेऊन सरळ पालिकेवरती धडकणार आहोत.
काही दुचाकी चालक आहे जे रोज या ठिकाणी ये जा करत असतात त्यांच्या देखील समस्या आहेत. दादा, आपण पाहतोय तुम्ही प्रत्येक दिवशी या ठिकाणी ये जा करतात, प्रत्येक वर्षीची हीच परिस्थिती आहे या रस्त्याची, काय सांगाल?
प्रत्येक वर्षी करतात, प्रत्येक वर्षी परत हे होतं, खड्डे पडतात, परत आम्ही येतो जातो रोज, प्रश्न सुटत नाही अशा गोष्टीचे.
हा हा किती वर्ष आले किती वर्ष आले
आता मी जवळपास इथं दोन तीन वर्ष झालं राहिलाय, होतात असं.
या संपूर्ण खड्ड्याला जबाबदार कोण?
आता याला प्रशासनच म्हणायचं.
हा. त्या प्रमाणात खड्डे झालेत, मोठा त्रास सहन करावा लागतोय नागरिकांना.
इथं पाणी इथं पाणी भरपूर साचतंय.
हा.
रस्ता पहिल्यापासूनच कधीच अं, चांगला नव्हता, असाच रस्ता आहे हा. खराब रस्ता आहे. पुढं तर भरपूर खड्डे बिड्डे आहे.
हम्म.
अं, थोडंफार मुरुम टाकतात, पाऊस आला की सगळं निघून जात ते आणि खूप खराब आहे.
म्हणजे कायमस्वरूपी या ठिकाणी डांबरीकरण कधीच झालेलं नाही.
झालेलं नाही.
याला नक्की जबाबदार कोण आता?
याला जबाबदार कोण आता? इथलंच इथले आता लोकांनी कंप्लीट करायला पाहिजे आणि कोणी काय बघत नाही, काय नाही. इलेक्शन आलं तेवढ्या पुरतं थोडं मुरुम टाकणार, तेवढं झालं की झालं सगळं.
हा. हा.
पाऊस आला की परत खड्डे पडणार, त्याच्यावर कोण लक्ष देत नाही.
हा. जर अ, समोर जर येणारा रस्ता पाहिला तर अतिशय अ, मोठा रस्ता या ठिकाणी, किलोमीटर भर लांब हा रस्ता आहे. पण मात्र या ठिकाणी रोज सकाळी असेल, संध्याकाळी असेल, शा- अ, या, या ठिकाणी जवळ असलेली एक श्री श्री रविशंकर म्हणून अ, शाळा आहे. या ठिकाणी येणाऱ्या विद्यार्थ्यांना जे आहे मोठ्या प्रमाणात त्यांच्या पालकांना जे आहे ते सोडायला येतात या ठिकाणी, त्यांना देखील मोठी कसरत करावी लागते. वारंवार मागणी करून देखील या ठिकाणी प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. आता सध्या आपण पाहू शकतो रुपाली आल्हाट जे आहे यांनी प्रशासनाला आता आंदोलनाचा इशारा दिला आहे. कॅमेरामॅन भामदेव शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, मोशी.